नमस्कार, तुम्हा सर्वांचं बेलाज किचनमध्ये स्वागत. मी मनीषा, मी आज घेऊन आले अगदी गावच्या पद्धतीनं जो वनभोजन बनवलं जातं किंवा रानात जाऊन जो मसाले भात आपण बनवतो, जो पावटा भात. आता पावट्याचा सीझन आहे, म्हणजेच एवढा सुंदर बनतो, त्यासाठी कोणताही मसाला बनवायची गरज पडत नाही. इथे बघू शकता काय बनलाय तो, आणि ती रेसिपी मी आज मी तुमच्यासोबत शेअर करते. गावच्या पद्धतीचा हा मसाले भात आहे, पावटे भात आहे, जो तुम्हाला नक्कीच आवडेल. नक्की ट्राय करून पहा. मसाला नाही बनवायचा काही नाही, आणि टेस्ट तर तीच आहे जी तुम्हाला जिभेवर ठेवता किंवा सुगंधावरतीच कळू शकतं की काय मस्त बनला असेल भात. अगदी रेशनिंगच्या तांदूळापासून ते घरच्या तांदळापर्यंत कोणत्याही तांदळापासून तुम्ही हा भात बनवू शकता. कशी वाटली रेसिपी ते बनवून बघा, नंतर कमेंट्स करा. रेसिपी नक्कीच आवडेल तुम्हाला. इथे आपण बनवतोय पावटा भात, मसाले भात, आणि तोही बिर्याणीला मागे टाकेल असा, एवढा जबरदस्त लागतो, तुम्हाला स्वाद विसरणार नाही. त्यासाठी जास्त मसाले वगैरे काही बनवायची गरज नाही, जादा झंझट नाही आहे. तर असा भात आपण बनवतोय. त्यासाठी इथे बघू शकता मी एक अर्धा किलो पावटा सोलून घेतलेला आहे. हा चनुला पावटा आहे, एकदम स्मॉलवाला येतो बघा, तो वाला घ्यायचा. त्याने एवढा जबरदस्त बिर्याणी आपली लागते, ही मसाला भात लागतो पावट्याचा. तर अगदी सिंपल आणि साधी रोस रेसिपी आहे. इथे मी एक किलो बासमती तांदूळ घेतलाय. तुम्ही या जागी कोणताही तांदूळ घेतला, अगदी रेशनिंगचा तांदूळ घेतला तरी चालेल. तर याला मी स्वच्छ धुवून घेते दोन ते तीन वेळा. हा तांदूळ मी भिजत वगैरे काही घालणार नाही, लगेच बनवायला घेणार आहे, त्यामुळे पटकन रेसिपी होते ही. तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, फक्त आता बनवायला घेते, तर तोवर मी पाणी याच्यामध्ये घालते. हे बघू शकता, पाणी घालून ठेवले, एक तांब्याभरच पाणी घातले भाताच्या थोडं वरती बस. इथे मी कुकर ठेवलाय गरम करायला. तर आपण झटपट अशी ही मसाल्याचा वाटा पावट्याचा भात बनवतो, जो बिर्याणीलाही मागे टाकेल असा, आणि गावची टेस्ट येते, प्युअर गावची टेस्ट, जे आपण शेतामध्ये ब बिर्याणी बनवतो सेम त्या पद्धतीची. तर तुम्हाला ती टेस्ट अनुभवायची असेल गावची, तर तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच बनवून पहा. तर इथे मी सर्वप्रथम काय करते, तेल घालते. जर जास्तच तेल घालते कारण एक किलो तांदूळ आहे आणि चिकट होऊ नये यासाठी तेल जरासं जास्त घालायचं. इथे बघू शकता मी एक आणि दोन आणि हा तीन चम्मच घातलेला आहे, म्हणजे मोठी पळी असते त्या अंदाजे समजा एका पळीचं माप आहे. हे बघू शकता एवढं तेल आहे, तर हे तेल घातलेलं आहे मी ते. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये जे कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. इथे मी तीन कांदे आहेत बघू शकता, हे असे चिरून घेतलेले आहेत. दोन टमाटर आहेत ते मस्त लालबुंदवाले का टमाटर घेतलेत, आणि दोन शिमला मिरची त्यातला बी काढून मस्त असं चिरून घेतलेलं आहे. चिरूनच घ्या तुम्ही पण नक्की, कारण लांबडं राहिलं तर ते मग काढलं जातं भातातून खाताना, तर काढलं जाऊ नये आणि त्याची टेस्ट ही एकदम जबरदस्त यावी, तर तुम्ही ही पद्धत नक्की अवलंबून बघा, वापरून बघा. तर हे आपण घालून घेतले. इथे मी दहा बारा कढीपत्त्याची पानं आहेत ते कापून घेतले आहेत बघू शकता. आणि आता मी याच्यामध्ये घालते बघू शकता तीन तमालपत्र आहेत, मोठी वेलची एक आहे, ला काळी मिरी आहेत पाच सात, लवंग आहेत पाच सात, एक चमचा जिरा आहे, एक चमचा मोहरी आहे, थोडेसे दगडफूल आहेत, दोन वेलची फुलं आहेत, आणि दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत थोडेसे. तर हा अख्खा मसाला जसाच्या तसा घालायचा आहे याच्यामध्ये आणि तो हलवून घेऊया आपण हे मस्त. इथे एक वीस एक लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा मोठा तुकडा ठेचून घेतलेला आहे, पेस्ट नाही केलेली. बघू शकता मी इथे पेस्ट वापरलेलीच नाहीये, मसाला बनवायची गरजच पडत नाही आपल्याला ह्या मसाले भाताला. त्यामुळे अगदी गावची टेस्ट यायसाठी तुम्ही ह्या पद्धतीने नक्कीच बनवा, रेसिपी तुम्हाला आवडणार हे गॅरंटी. एक वेळ बनवाल का तुम्ही ह्याचा सेम वाटाणा भात ही बनवू शकता. जर तुम्हाला पावटा आवडत नसेल, ऑप्शन म्हणून मी देते. जर पावटा भात गावच्या पद्धतीचा खायचा असेल, जो शेतात बनवला जातो, रानात वनभोजन केलं जातं, ते अशा प्रकारे बनवलं जातं, तर ती आपण रेसिपी आज घरी बनवतोय. तर आता मी इथे काय करते, कांदा झालाय, सगळं घालून झालेलं आहे. तर इथे मी दोन बटाटे मोठे चिरून घेतले, स्वच्छ पाण्यात धुवून ठेवलेले, त्यांना काय करायचं घालून घेऊया. आणि फोडी बघू शकता मी अशा लांबड्या करून घेतलेले नाहीत, सगळ्या फोडी आहेत त्या लहान लहान अशा करून घेतलेल्या आहेत. तुम्हीही अशाच पद्धतीने करून घ्या. हलवूया एक वेळ. आता घालूया आपण याच्यामध्ये शिमला मिर्च आणि टमाटर. काय मस्त सुगंध येतो माहिती आहे हा भाताचा. आता तर थंडी आहे तर मस्त मस्त रेसिपी असे बनवायला अगदी शॉर्टकटमध्ये बनवलात तर बनत तर पटकन होतात ना आणि आवडतात ही. मुलांना सुट्टीच्या दिवशी काय द्यायचं असेल ना हेल्दी, तर तुम्ही नक्कीच हे देऊन बघा. खूप अगदी लहानांपासून अगदी म्हातारी माणसं सुद्धा आवडीनं खातील असा भात बनतो हा. मी खूप वेळा ट्राय केलाय, तुमच्यासोबत शेअर करायचं राहून गेला माझा. आता इथे मी बघू शकता पावटा घेतलेला आहे, जो आपला पावटा चनुला पावटा तो आहे तो वाला, तो घालते पूर्ण. आणि आता मी याच्यामध्ये घालणार आहे हळद. हळद अगदी थोडी घालणार आहे कारण मला पिवळा भात नको आहे जास्त. हे बघा तुम्हाला ऑप्शन आहे, तुम्ही जास्तही घालू शकता. मी थोडीशीच हळद घातलेली आहे. तिखटासाठी इथे सर्वात महत्त्वाचं आहे, तिखटासाठी आपण इथे मिरचीचा वापर नाही करणार. तर इथे मी एव्हरेस्टचा तिखालाल आहे ना हा मसाला, hot and red chilli powder ही वापरायची. एवढा मस्त भात होतो ना ह्याने. इथे पाहू शकता मी ए आहे दोन चमचा अंदाजे रेड चिली पावडर घेतलेली आहे, ती घालते. तिखट जास्त नाही मी करत आहे, तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्तही घालू शकता. याने फक्त कलरही मस्त येतो आणि आपली भात आहे तो एवढा जबरदस्त बनतो ना. बघा तुम्ही काय भाजी बनली आहे बघू शकता. आता ती भाजी तयार झाली आहे आपली. तुम्ही अशी ही भाजी बनवू शकता. बघू शकता काय मस्त झाली ही भाजी. फक्त थोडंसं शिजवून वाफेवरती घेतलं की तरीही तुम्ही खाऊ शकता. वनभोजनसाठी ही मस्त अशी रेसिपी आहे जी गावच्या पद्धतीने बनवली जाते. बघू शकता आहे ना सुंदर असा भात. आणि आता मी याच्यामध्ये घालणार आहे, आपल्याला काही शिजवून घ्यायचं नाहीये. आता आपल्याला इथे डायरेक्ट भात तांदूळ जो आपण घेतलेला आहे धुवून एक किलो तांदूळ तो मी घालते. इथे पाणी आहे तसंच घालते, ह्यातलं काढत नाही आता कारण पाणी आपल्याला वापरायचंच आहे.
मी इथे कोथिंबीर घातली आणि भाताच्या वरती दीड पेरं पाणी घातले. बघू शकता पाणी किती घातलेलं आहे. आपल्या हाताचे तीन बोट असतात, पेरे असतात, एक दोन तीन, त्याच्यावरती तीन पेरं म्हणजे दीड तांब्या मी पाणी घातलं आणि मीठ घातलं टेस्टनुसार तीन चम्मच मीठ घातलेलं आहे. हे आपलं एक वेळ आपण हलवून घेऊयात असं मस्त असं भाताला, म्हणजे कोथिंबीर वगैरे आहे ती अगदी सगळं खाली होऊन जाईल, मीठ वगैरे लागेल खाली भाताला. हे बघू शकता मस्त. मी तांदूळ अगोदर बासमती तांदूळ असला तरी अगोदर भिजवलेला नाहीये, डायरेक्ट धुवून घातलेला आहे. तुम्ही अशा प्रकारे बनवू शकता हा भात. अगदी वनभोजनमध्ये गावाला किंवा रानात बनवला जातो जो भात, तो अशा प्रकारे बनवला जातो. रेसिपी तुम्हाला आवडेल. आता याचं काय करायचं आहे, तीन शिट्ट्या काढून घ्यायचा आणि आपला भात तयार गरमागरम खायला. भात आपला झाला आणि कुकरही आपला थंड झाला, आपण चेक करूयात. वाव, बघू शकता काय मस्त झालंय सगळं. मसाला आपला एक साईडला सगळा गेलेला आहे, अर्धा असं लागल्यासारखं दिसतंय ना, एवढा सुंदर झालाय ना. वाव, काय मस्त सुगंध सुटलाय. आपण याला थोडं हलवून बघूयात आणि मिक्स कर झालो झालाय का तेही बघूयात. वाव, काय मस्त झालाय भात. आहा, हे बघू शकता सुंदर आहे ना, जबरदस्त असा आपला हा पावट्याचा भात, मसाले भात, अगदी जबरदस्त रेसिपी आहे. एक एक ओहो काय सुंदर आहे, हे बघू शकता मस्तच.